महाविकास आघाडीच्या घटक पक्षात काँग्रेस आणि उबाठा शिवसेना यांनी रक्षाबंधन कार्यक्रम उत्साहाने केला. यावेळी काँग्रेसच्या हातावर उबाठा सेनेची राखी बांधण्याचा योग आल्यानं एकच चर्चा होती. शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात रक्षाबंधन निमित्तानं महाविकास आघाडीचे घटक पक्षांनी एकत्र येऊन रक्षाबंधन साजरे केले. यावेळी शिवसेनेच्या उबाठा नेत्या वैशाली सूर्यवंशी यांनी काँग्रेस तालुका अध्यक्ष सचिन सोमवंशी यांच्यासह पदाधिकारी शेख इस्माईल शेख, फकीरा प्रताप पाटील, इरफान मनियार, राहुल शिंदे, कल्पेश येवले आदींना राखी बांधून रक्षाबंधन साजरे केले. या कार्यक्रमाला शिवसेना उबाठाचे अरुण पाटील, पप्पू राजपूत, अनिल सावंत, भरत खंडेलवाल, तिलोत्तमा मौर्य आदी उपस्थित होते. यावेळी काँग्रेस आणि उबाठा शिवसेना यांनी येणाऱ्या निवडणुकीत एकमेकांना प्रामाणिक सहकार्य करण्याचे बंधन करण्यात आले.
संबंध भारतामध्ये नव्हे तर परदेशात देखील रक्षाबंधनचा आजचा कार्यक्रम हा पवित्र सण जो आहे रक्षाबंधन हा साजरा होत आहे. पाचोरा या ठिकाणी आम्ही महाविकास आघाडीचे घटक पक्ष म्हणून काँग्रेसचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी या ठिकाणतल्या आमच्या शिवसेनेच्या उबाठा नेत्या वैशालीताई सूर्यवंशी यांच्याकडे आम्ही सगळे पदाधिकारी कार्यकर्ते जाऊन एक कार्यक्रम आम्ही घेतला. त्या ठिकाणी आम्हाला वैशालीताईंनी त्यांच्या हातून रक्षाबंधन केलेलं आहे, राखी बांधलेली आहे आणि रक्षाबंधन हा एक पवित्र सण असतो. याच दिवशी बहिणीने भावाकडे संरक्षणाची जबाबदारी मागितली असते. त्याच्या पद्धतीने आम्ही आज त्या ठिकाणी हा कार्यक्रम करून ताईंना संरक्षणाची जबाबदारी आम्ही काँग्रेस महाविकास आघाडीच्या बाबतीत आम्ही या ठिकाणी कार्यक्रम केलेला आहे.
नागपुर ही नहीं तो विदर्भ के लोगों के स्वास्थ्य को बनाए रखने की जिम्मेदारी अब रिलायबल मल्टी स्पेशलिटी हॉस्पिटल की। Best quality health care. जी हाँ, अब हम रहेंगे आपकी सेवा में ट्वेंटी फोर बाय सेवन तत्पर। Orthopedic, joint replacement, I C U theatre, maternity surgery, pathology, modular operation, pharmacy और लैप्रोस्कोपी सर्जरी आदि सभी आधुनिक सुविधाओं से पूर्ण। We are always for your health care. हमारा पता reliable multi speciality hospital, Wathoda square, near Nayara petrol pump, ring road, Nagpur.